नमस्ते, माझं नाव सुमिता मयेकर. मी आता हे सुरुवात होते, मार्गशीर्ष महिना आहे, हे मी माल लावलाय. हे देवीच्या मूर्त्या आहेत. या मूर्त्या मी स्वस्त विकते, म्हणजे ही पाचशे रुपयाला आहे, चारशेला आहे, शंभरला आहे, जशा घ्याल.
किती रुपयांपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे? अच्छा, या सगळ्या या लहान मूर्त्या कशा?
हा, या शंभर शंभरच्या आहेत.
या शंभरच्या आहेत सगळ्या.
ही अडीचशे दोनशे रुपये, हे अडीचशेला, अशा मूर्तीच्या किमती आहेत.
या सगळ्या. आणि तुमच्याकडे दागिने पण आहेत. दागिने कसे आहेत?
दागिने आहेत स्वस्त आहे बघा. हे तीस रुपयाला आहे, हे तीस रुपयाला आहे, हे तीस, हे पन्नासचं आहे, हे पण तीसचे आहेत, हे शंभर दीडशे असं आहे.
हे डोरलं आहेत काय?
हा, डोरले आहेत. म्हणजे मंगळसूत्र देवीला, म्हणजे देवीला सजवायसाठी लागते ना डेकोरेशन.
हा, हे पण छान आहे. हे कसं आहे?
हा, हे पण दीडशेला. हे नथ आहे, नथ ह्या पा- आमच्याकडे तीस रुपयाला एक नथ आहे.
सिंगल दीडशेला.
हा, लक्ष्मी, हा लक्ष्मी हार आहे मोठा, शंभरला आहे बघा.
आणि हे लक्ष्मी हाराला काय म्हणतात?
मला दाखवतो.
शंभर रुपयांना.
हम्म. हे बघ,
अरे
हे लक्ष्मी हार, याच्यामध्ये छोटे पण आहेत.
सुंदर आहे. हा कितीला आहे?
हा स- साठ रुपयाला. आणि हा साठ रुपये.
साठ रुपयांना इतकं सुंदर हार आहे.
आणि हे पन्नास रुपये छोटे.
अच्छा, हे छोटे आहेत. बरं, ओके.
हा, एकदम लहान साईज आहे.
आणि हे तुमच्याकडे वस्त्र पण आहेत.
आणि हे बघा, हा वस्त्र हे एकशे वीस आहे, शंभर आहेत, जसे ऐंशी रुपयाला पण आहेत.
वस्त्र कशी आहेत? अच्छा, आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे ब- वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
आणि त्यामध्ये भारी. हा, हे बघा ना, हे कोल्हापुरी साड्या महालक्ष्मीच्या.
अरे वा, ह्याच्यामध्ये आपल्याकडे किती रंग आहेत?
हा, रंग मिळतील तुम्हाला. थांबा, काढून दाखव. ही एक कलर आहे. घाटी पेशन मध्ये पण असतात. आता माल आलेला नाहीये, तो दोन दिवसांनी येणार आहे.
ओके,
हा एक कलर आहे.
हे सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये.
हा, आणि हे बघा, हे आहे, ह्या पण महालक्ष्मीच्या कोल्हापुरी साड्या.
अजून आपल्याकडे कोणत्या पॅटर्न वेगळा आहे फक्त ह्या? हा, ओके.
हा हा, वेगळे म्हणजे हे प्लेन मध्ये थोडे येणार, हे प्लेन मध्ये आहे आणि हे बांधणीमध्ये.
कोल्हापुरी साड्या आहेत या सगळ्या. प्रिंटेड मध्ये, प्रिंटेड वगैरे आहे.
हा,
ओके. बाकी अच्छा, या अशा प्रिंटेड आहेत मध्ये.
हम्म,
छान. ते आसन दाखवा ना,
हे बघ, चला,
कसं आहे हे आसन?
हे ना हे आहे शंभरला आहे. आणि हे बघा, हे असे हा पूर्ण शर्ट आहे साडेतीनशे रुपये पूर्ण.
हा पूर्ण सेट आहे काय? हा कसा आहे? साडेतीनशे रुपयाने आपल्याला सगळे दागिने, गंगावण वगैरे पूर्ण सगळं मिळणार आहे.
हा सर्व येणार, हा सगळं सगळं येणार. हा, ही पूर्ण शंभरची मोठी साईज आहे.
अरे शंभर रुपयांना. ओके.
पहिले ते
दागिन्यांमध्ये हे पण आहे का? हे कसं आहे सगळं?
हो, हे हे शंभरला
शंभर रुपयांना. ठुशी आहे ना ती?
तुशी. हा, चांगल्यातली येणार. ही मूर्ती पाहिजे, ह्या मूर्त्या बघा, को एक वीरा मूर्ती आहे, एक वीराची मूर्ती आहे.
कशी आहे ही एकविराईची मूर्ती?
ही पाचशेला.
पाचशे रुपयांना आहे. चालेल. तुमचा स्टॉल कुठे आहे तुम्ही सांगाल?
हा, चा- इथे कीर्तिकर मार्केट आहे, सावरनिघा, जे अं, साई लक्ष्मी हॉटेलच्या खालीच असते मी.
दादरमध्ये.
आजीच्या स्टॉलला कसं व्हिजिट करायचं सांगते. स्टेशनवरून तुम्ही बाहेर आल्यानंतर इथे अ, हे संपूर्ण कीर्तिकर मार्केट आहे आणि तिकडे भाजी मंडई आहे वीर सावरकर आणि त्याच्या बाजूलाच साई लक्ष्मी म्हणून हे लंच होम आहे आणि त्याच्या अगदी खाली या आजी बसतात.